नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRAचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणारं पर्यटन स्थळ पाचगणी ड्रग्जच्या विळख्यात सापडलंय. पाचगणी पोलीस आणि सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत पाच लाख रुपयांच्या कोकेनसह दहा ड्रग्ज तस्करांना अटक करण्यात आली आहे. साताऱ्यातील जावळी तालुक्यातील सावरी गावात अलीकडच एमडी ड्रग्जची फॅक्टरी उद्ध्वस्त करण्यात आली होती आणि त्यानंतरच पाचगणीत कोकेन विक्री करणारे रॅकेट पोलिसांच्या हाती लागल्याचं समोर आलंय. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी दहा जणांना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्याकडून पोलिसांनी पाच लाख रुपयांचं कोकेन जप्त केलंय. त्याचबरोबर स्कोडा, एमजी हेक्टर या अलिशान गाड्या, मोबाईल फोनसह एकूण बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केलाय. ताब्यात घेतलेले सर्व संशयित हे मुंबईतील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून भेंडी बाजार, Nagpada, Byculla, Grant Road, Mumbai Central परिसरातील असल्याची माहिती आता समोर येते. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्यांमध्ये मोहम्मद नावेद सलील परमार, सोहेल हशद खान, मोहम्मद रिजवान अन्सारी, वाशिल हमीद खान, अली असगर राजकोटवाला, मोहम्मद साहिल अन्सारी, जीशान इरफान शेख, सैफ अली कुरेशी, मोहम्मद उबेद सिद्दीकी, राहिद मुख्तार शेख यांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
नमस्कार. अ, सातारा जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणात वाहतूक होते, कन्झम्पशन केलं जातं. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅम, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके सर यांनी आम्हाला अ, गुन्हे आढावा बैठकीदरम्यान अ, धडक कारवाई करण्यास सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने काल पाचगणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक गोपनीय बातमीदारामार्फत आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही मिळालेल्या माहितीचा आशय वरिष्ठ अधिकारी यांना कळवून अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री देवकर सर व त्यांच्याकडील पथक यांना कळवून आम्ही एकत्रित काल रात्री छापा टाकलेला आहे. सदरचा छापा हा घाटजाई मंदिरजवळील जो ग्रँड व्हिस्टा व्हिला आहे त्याच्या अ, रोडला एका संशयित वाहनामध्ये आम्हाला अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही सदर छाप्यादरम्यान आम्हाला कॅप्सूलसह तेरा ग्रॅम आणि विदाऊट कॅप्सूल दहा ग्रॅम असा कोकेन सदृश पदार्थ मिळून आला. त्या पदार्थाची चाचणी फॉरेन्सिक टीमनं जागीच करण्यात आलेली आहे. सदरचा मुद्देमाल हा जवळपास पाच लाख रुपये किमतीचा आहे मार्केट व्हॅल्यूनुसार आणि इतर साहित्य, मोबाईल आणि वाहने असे एकूण बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल आम्ही सरकारी पंचांच्या समक्ष काल अ, त्याच ठिकाणी जागेवर जप्त करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने पाचगणी पोलीस ठाणे गुन्हे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पाच ऑब्लिक पंचवीस N D P S act आठ क बावीस एकवीस ब अन्वये आम्ही हा गुन्हा दाखल कर केलेला आहे. दहा संशयित इसम आम्ही अटक करण्यात आलेले आहे. सदर इसम यांना आम्ही मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि पुढील कायदेशीर तपास करत आहोत.
साहेब, हे इसम जे आहेत ते कुठल्या शहरातले?
सगळेजण जे आपण संशयित ताब्यात घेतलेले आहेत ते मुंबई शहरातील आहेत. त्यातील एक गुन्हेगार हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याचे इतर साथीदारांचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत. याची पाळेमुळे खणून काढण्यासाठी स्वतः माननीय S P sir, additional madam आणि एल सी बीचे पी I Devkar साहेब असे आम्ही एकत्रित पथक करून त्याच्या मुळाशी तपास करणार आहोत. या अनुषंगाने मी पाचगणी परिसरातील सर्व नागरिकांना, जनतेला आव्हान करतो आहे की एकतीस डिसेंबर आता जवळ येऊ घातलेला आहे आणि आपल्या सुंदर स्वच्छ अशा पाचगणीला, पर्यटन नगरीला या विळख्यातून वाचवण्यासाठी आपल्याला मिळालेली माहिती ही पोलीस दलाला तात्काळ द्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व जे प्रायव्हेट विला, बंगला, हॉटेल चालक आहेत या सर्वांना आम्ही एक नोटीससुद्धा इश्यू करतो आहे की अशा पद्धतीचे काही तरुण अंमली पदार्थाची वाहतूक करून मिळ हॉटेलला, विलाला मिळून आल्यास यावर आपलाही स्वतःचा निर्बंध असावा. याप्रमाणे आम्ही त्यांना नोटिसीद्वारे बी एन एस एकशे अडुसष्टनुसार त्यांना सूचना करीत आहोत आणि पाचगणीतील नागरिकांनी आवाहन केलेलं आहे की आम्हाला याची माहिती आपणापर्यंत आल्यानंतर तात्काळ कराव कळवावी. आम्ही सर्वजण पाचगणी आणि महाबळेश्वर परिसरातील या आपल्या पर्यटन नगरीला अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी पोलीस दल सर्वतोपरी प्रयत्न करेल. Thank you.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.